काय मग मंडळी, आज आपण आपल्या गावाकडची भाजी बघणार आहोत, शेपूची भाजी. ही भरपूर जणांना नाही आवडत, पण एकदा रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही. भाजी छानपैकी आपल्याला निसून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक छानपैकी चिरून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे, जेणेकरून काही माती असेल तर निघून जाईल. तोपर्यंत आपण इकडे कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवलेली आहे, जी भाजीसाठी लागणार. आता बघा, कढईमध्ये ती भाजी टाकून त्याच्यावर थोडं तेल आणि मीठ टाकून छान फ्राय करून घ्यायची आहे, ज्यामध्ये भाजीला टेस्ट पण छान येते आणि भाजी शिजूनसुद्धा जाते. तर बघा, भाजी किती छान शिजलेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता फोडणीची तयारी करूया, कारण आता भाजीसुद्धा शिजलेली आहे आपली. तेलामध्ये थोडंसं जिरे, थोडंसं मोहरी टाकायचं आणि ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण थोडा जास्त टाकायचा, कारण भाजीला चव छान येते लसणाने. छान लाल होईपर्यंत फ्राय होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये हळद, मिरची पावडर टाकायची, ते सुद्धा छान फ्राय होऊ द्यायचं. आणि जी भाजी आपण शिजवलेली आहे ती भाजी त्यामध्ये सुद्धा 2-3 मिनटं छान फ्राय करून घ्यायची. फ्राय झाल्यानंतर लगेचच शिजलेली डाळ त्यामध्ये टाकून द्यायची. डाळ टाकल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर 5 मिनिट तसंच शिजू द्यायचं त्याला. छानपैकी तेलामध्ये भाजी शिजते. त्यानंतर पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर भाजीला उकळी फुटेपर्यंत भाजी शिजू द्यायची.
भाजी एवढी बस ना आपल्याला.
आता बघा, भाजीला किती छान उकळी फुटलेली आहे, किती छान भाजी झालेली आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान आहे. भाजी पण छान होते आणि भाजी हेल्दीसुद्धा आहे आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.